नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्य अमृत योग हा जेव्हा पुष्य नक्षत्र येतो तेव्हा गुरुवारी हा नक्षत्र आल्यावर गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. तर या योगाला अतिशय दुर्मिळ योग असा मानला जातो. तर आपल्याला या गुरुपुष्य अमृत योगामध्ये दोनदा किंवा तीनदाच हा वर्षातून एकदा गुरुपुष्य अमृत हा योग तयार होत असतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी जन्म झाला आणि त्यामुळे सर्व देवी देवतांचं नक्षत्राची या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कुठलीही पूजा करायची असेल तर कुठल्याही वेगळा असा मुहूर्त पाहिला जात नाही. संपूर्ण दिवसामध्ये आपण शुभ कार्य हे करू शकतो. तसेच या दिवशी ज्या काही गोष्टी केल्या जातात तर त्या आपल्याकडे अखंड राहतात आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. हे सोने चांदी खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि हे सर्व चांदी आपल्यावर, ही चांदी आपल्यावर कधीही मोडण्याची वेळ येत नाही. तसेच या दिवशी जी काही कामे केली जातात त्या त्या कामात आपल्याला यश मिळतं असं म्हटलं जातं. प्रत्येक काम आपले सर्व पूर्ण होतं असे आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय असा सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील कधी लक्ष्मी कमी पडणार नाही आणि हे एक पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. हे एक पान आणल्याने जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होतात, दारिद्र्य हे नष्ट होऊन आत कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करते. आपल्या सर्व माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात अखंड लक्ष्मी वास करते. त्यामुळे घरातील संपूर्ण गरिबी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल तुम्ही आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या पतीची किंवा घराची प्रगती व्हावी, इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्याला हे एक पान आहे, तर हे पान घरी आणून त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला कोणतं पान लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
गुरुवार हा श्री हरिविष्णू यांना समर्पित केला आहे आणि या गुरुपुष्यामृत योगावर आपण या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, श्री हरिविष्णू यांची, कुबेर देवतांची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने सर्व अडचणी, संकटे दूर होतात, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे रिकामे होतात. आणि हा उपाय आपण जो करणार आहोत तर तो आपल्याला उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर तुमच्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहे, खूप दिवसांपासून अडलेला आहे, एखादी इच्छा असेल तर ती इच्छा नोकरी संदर्भात असो किंवा धनप्राप्ती संदर्भात असेल, मुलांची प्रगती होत नाही याबद्दल असेल, घर खरेदी करण्यासाठी असेल किंवा इतर कोणत्याही चांगली इच्छा तुमच्या मनामध्ये असेल तर ती इच्छा असेल तर ती ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये कोणती ना कोणती इच्छा ही असते, तुमच्यापासून माझ्यापर्यंत ती इच्छा आपली पूर्ण व्हावी. आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करतो, परंतु कधीही ही आपली इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या कष्टाला म्हणावं असं फळ मिळत नाही, ती अपूर्ण राहते, ती पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर यासारख्या समस्या येत असतात. गुरुवार हा गुरु ग्रहाशी संबंधित आहे आणि या म्हणून जर तुम्ही उद्या हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होईल. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल, तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असेल, महत्त्वाची कामे हे पूर्ण होत नसेल, सतत तुमच्यावरती संकट विघ्न येत असेल, वारंवार तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, हा पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत गरिबी येत असेल किंवा दारिद्र्य सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती नक्की करा. उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या सर्व फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडे अखंड राहणारी लक्ष्मी कधी कमी पडणार नाही किंवा संपणार नाही. तर उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना यामध्ये चिमूटभर हळदी आवर्जून घालायची आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते परिधान करा. देवघरातल्या देवांची पूजा करावी. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपला उपाय करू तो सर्व देवी देवता आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्यासाठी सर्व इच्छा या पूर्ण होतात. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये अशीही काही झाडे आहेत तर ते आपल्याला साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. त्यात एक झाड म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला साक्षात माता लक्ष्मी रूप मानले जाते. त्यामुळे आपल्याला उद्या तुळशीचं हे एक पान आणायचं आहे. त्याची पूजा आपण दररोज सकाळी करत असतो. लक्ष्मी प्रसन्न राहते. कुटुंबामध्ये कधीही धन संबंधित सुख समृद्धी ही कायम टिकून राहते आणि म्हणून आपल्याला तुळशीच्या झाडाची नित्यनेमाने दररोज पूजा करायची आहे आणि उद्या एक पान आहे तर ते आपल्याला तोडून आणायचं आहे.
सर्वप्रथम तुम्हाला तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलश भरून घेतल्यानंतर कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि एक चमचाभर दूध टाकायचं आहे आणि हे अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकून हे पाणी तुम्हाला एक शुद्ध गायचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि 2 अगरबत्ती तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीच्या झाडाला एक पान आहे तर ते तुम्हाला तोडून आणायचं आहे. पान तुम्हाला घरात आणायचं आहे. घरात आणल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला हे पान धुवून काढायचं आहे आणि एक काडी देखील तुम्हाला आणायची आहे. ती काडी तुम्हाला आणल्यानंतर तुमची इच्छा तुम्हाला फक्त एका शब्दामध्ये त्या पानावर लिहायची आहे आणि हे लिहित असताना तुम्ही हळदीचं पाणी करून ती इच्छा लिहायची आहे. तर नोकरी संदर्भात असो किंवा पैशाच्या अडचणी असो किंवा धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, मुलांसंदर्भात कोणती अडचण असेल, प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होण्याबद्दल किंवा इतर तुमची कुठली इच्छा असेल तर ती हळद मिक्स करून ती पेस्ट करून आपल्याला ती इच्छा एका शब्दामध्ये लिहायची आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. हळदीने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. थोडंसं पाणी टाकून त्या हळदी तुम्हाला त्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहे, अर्पण करायचे आहे. त्या तांदळावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवताना तुम्हाला त्यांचा देठ जो आहे तो तो देवाकडे करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर जी काही प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर भगवान श्री हरिविष्णूंची मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या पानांना हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथून बसून आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. तुम्हाला आसनावर बसायचं आहे. एक वेळा श्री लक्ष्मी स्तोत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि संपूर्ण दिवस रात्रभर ही प्लेट जी आहे तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे, म्हणजे देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि देवघरामधील दिवा लावायचा आहे आणि जे काही आपण पान आहे तर ते पान तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि त्यासोबत 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ज्या स्वस्तिकवरती अक्षदा अर्पण केलेल्या आहे त्यामधील तुम्हाला 21 अक्षदा अखंड काढून घ्यायचे आहे आणि एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ह्या 3 वस्तू तुम्हाला बांधायच्या आहे आणि त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुळशीला एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. या दिवशी शुक्रवार असणार आहे, त्यामुळे शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि जेव्हा ही पोटली तुम्ही तुळशीला बांधणार आहे त्यावेळी तुम्हाला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि जी पोटली आहे ती तुळशीला बांधायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मनोभावे तुमची इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीला जल अर्पण कराल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ती पोटली जी आहे ती सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय मी कसा करायचा त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक उपाय नक्की करा. तसेच जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अडचणी येत असतील किंवा अपयश येत असेल, तर सतत तुमच्या मागे संकट अडचणी असेल, तुमचा उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची काही पाने टाकून आंघोळ करायची आहे. असं केल्याने विष्णू आपल्यावर अनंत म्हणजे कधीही न संपणारा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात. आणि सायंकाळी आपल्या तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. यामुळे सुख समृद्धी मिळते. तसेच तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असेल तर त्या पैशा अडचणी दूर होतील आणि कर्ज आहे तर ते देखील तुमचे दूर होतील. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.